हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चना मसाला बनवणार आहे. तर हे आपले ना देशी किंवा गावरान हरभरे आहेत, आमच्या घरच्या शेतातले आहेत. आणि हे मी रात्रभर आहेत ना छान असे भिजत ठेवलेले होते, छान भिजलेत. आता त्याच्यासाठी आपण एक छोटंसं वाटण करणार आहे. खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतलं आहे. आणि ह्याला आहे ना पाणी न टाकताय ना छान असं जाडसर वाटून घ्यायचं. आता कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ना तेल टाकूयात. तेल छान गरम झालं ना की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं फुलू द्यायचं. मग त्याच्यामध्ये ना बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. आता हरभरे फक्त आपण आहे ना भिजवून घेतलेले आहेत, अगोदर काही शिजवून घेतलेले नाहीत. डायरेक्ट कुकरला लावायचं आहे, त्याच्यामुळे छान असे शिजतील. कांदा छान असा परतून घेऊयात. कांदा छान असा परतला की आपण जे हिरवं वाटण घेतलेलं आहे ना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं ते टाकूयात. आणि हे वाटण आहे ना मस्त असं ताजं ताजं आहे ना, त्याच्यामुळे मस्त असा सुगंध येतो, भाजी छान होते. मस्त असं हे भाजून घेऊयात. पाहू शकता एकसारखं ना हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. आता एक टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून असं घेतलेला आहे आणि टोमॅटोही आपण आता टाकूयात. आणि छान टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला आहे ना हे भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं अगदी भन्नाट चवीची अशी आपली झणझणीत अशी रेसिपी आहे चना मसाला. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. इथे जिरा पावडर टाकलेली आहे, हळद, धना पावडर, गरम मसाला, मस्त असा कलर येण्यासाठी मिरची पावडर टाकलेली आहे आणि कांदा लसूण मसाला टाकायचा किंवा तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो टाकायचा. छान असं हेही आपण एक दोन मिनिट आहे ना छान परतून घेऊयात. बघू शकता मस्त असं. आता ह्याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेले हरभरे टाकूयात. पाणी छान असं नितळून घेतले, हरभरे टाकलेत आणि बटाटे घेतलेत. बटाट्याची साली काढून घेतलेले आहेत आणि बटाट्याच्या अशा आहेत ना मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत.
व्यवस्थित मिक्स करूयात. आणि ह्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं. आता ह्याच्यामध्ये आपण कुकरला बनवणार आहे, तर ह्याच्यामध्ये पाणी टाकताना आहे ना, आता पाणी टाकताना आहे ना इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि पाणी टाकताना आहे ना व्यवस्थित असं काळजीपूर्वक टाका, कारण जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त झालं तरी काही हरकत नसते. पण आपल्याला आता आहे ना चना मसाला बनवणार आहे, म्हणजे एकदम सुकी भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे पाणी व्यवस्थितच असं टाकलं पाहिजे. तर इथे मी ना आपले चणे जेवढे भिजल ना तेवढंच पाणी टाकणार आहे. तर आता एवढे चणे तर त्याच्यासाठी मी आहे ना अर्धापेक्षा जास्त तांब्या पाणी टाकलेलं आहे. पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. दोन चमच शेंगदाण्याचा कूट टाकायचा, व्यवस्थित मिक्स करूयात. बघू शकता चणे आपले छान असे वर दिसत आहेत, एवढंच पाणी टाकलेलं आहे. आणि झाकण लावून घेऊयात. आणि छान आहे ना कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, वाफ काढून घ्यायची. आणि बघूयात आपण आता आपली भाजी कशी झालेली आहे. बघू शकता अगदी परफेक्ट अशी भाजी आपल्याला झालेली आहे. अजिबात पाणी जास्त झालेलं नाही आहे आणि जशी आपल्याला हवी होती तशीच झालेली आहे. मस्त असा आपला चना मसाला तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता छान चणाही आपला शिजलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.